श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या कष्टकरी दूध उत्पादक गेल्या वर्षीपासून सव्वीस रुपये दरानं शासन दूध विकत घेते. प्रति लिटरला भरपूर खर्च असल्यामुळे ते दूध उत्पादक शेतकरी सुद्धा तो बिचारा मुख्या जनावराला असल्या रखरखत्या उन्हात सांभाळून दूध, या बाबतीत या दूध उत्पादक शेतकऱ्याला सव्वीस रुपये प्रति लिटर शासनाने आदरणीय दुग्ध विकास मंत्री पाटलांनी पाच रुपये अनुदान प्रति लिटर जाहीर केलेलं असताना आणि दिलेलं असताना ती दोडला दूध संघ आहे, पुन्हा अमोल, सोनाई ह्या चारी बी डेऱ्यांनी शेतकऱ्यांच्या अजून प्रति लिटर नाही दोन महिन्याचं अनुदान देणं बंधनकारक असताना, कायदेशीर असताना या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. परंतु लक्षात ठेवा, ज्या दूध उत्पादकाचं पाच रुपये अनुदान उत्पादक तुमच्या दूध संघात दूध देतात ते दुधाचा एक थेंब तुम्हाला चार दिवसानंतर दोन ते तीन दिवसात अमोल असो, सोनाई असो, वॅटसन असो, दोडला असो, दूध संघ यांनी तातडीने जर दूध उत्पादकाच्या प्रति लिटरला पाच रुपये त्यांच्या खात्यात वेळ प्रसंगी एक दुधाचा थेंब आम्ही परराज्यात जाऊ देणार नाही. संघाच्या कार्यालयाला कुलूप ठोकून आम्ही जाब विचारलो, याची जबाबदारी नोंद घ्यावी. एक दोन दिवसात मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून रितसर जनहित शेतकरी संघटनेला कळवतोय. त्यामुळे त्यांनी तातडीने याची दखल घ्यावी, अन्यथा त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. बघतोय राज्यकर्ते सभा करतात, परंतु ही शेतकरी मारा लागलाय, शेतकऱ्यांना नाही, त्यांच्या खात्यावर जमा झाले नाही ह्याचा पण पाठपुरावा दुग्ध विकास मंत्र्यांनी केला पाहिजे, याची जबाबदारी नोंद.